सांगलीचे ज्येष्ठ कवी बन्सीलाल तुकाराम कदम हे आपल्या वयाच्या पंच्याहत्तरीनंतर देखील संत गाडगेबाबांच्या विचारांचे कृतिशील प्रचारक म्हणून कार्यरत आहेत. जणू काही ते संत गाडगेबाबांचे घरंदाज वारसदार आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की संत गाडगेबाबांनी समाज परिवर्तन, व्यवस्था परिवर्तन आणि तळागाळातल्या माणसाची सेवा करण्यासाठी कीर्तन ह्या मौखिक परंपरेचा अतिशय प्रभावी वापर केला. म्हणजे त्यांच्या गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हा गजर सामूहिक टाळ्यांच्या साथीनं त्यांच्या कीर्तनामध्ये होत असे. गाडगेबाबा आपल्या कीर्तनामध्ये सोपी, बाळबोध, ओघवती भाषा वापरत. त्यांचं कीर्तन म्हणजे जणू भाषा, भावना, विनोद आणि विचार यांचं एक प्रकारचं महावस्त्र असायचं. आणि त्यांच्या कीर्तनाबद्दल आचार्य अत्रेने असं म्हटलेलं आहे की सिंहाला पाहावं वनात आणि गाडगेबाबांना पाहावं कीर्तनात. तर गोनी दांडेकरांनी असं म्हटलेलं आहे की संत गाडगेबाबांनी महाराष्ट्रभर कीर्तन कल्लोळ उठवला आणि या कीर्तन कल्लोळाच्या माध्यमातनं मध्यमवर्गीय माणसाला लागू पडेल अशा प्रकारची आचारसंहिता त्यांनी निर्माण केली. कुठल्या तरी एखाद्या भिंतीवरती किंवा फळीवरती आज गाडगेबाबांचं कीर्तन होणार आहे असं मजकूर लिहिलं असे आणि रात्री कीर्तनाला परिसरातली हजारो माणसं बैलगाड्या झुपून जमेल त्या वाहनाने यायची. महाराष्ट्राला रंगतदार वक्तृत्वाचा कलात्मक आनंद संत गाडगेबाबांनी दीर्घकाळ दिला. तेव्हा गाडगेबाबांचे हे जे अनुयायी आहेत अनुयायी आहेत कवी बन्सीलाल तुकाराम कदम हे गाडगेबाबांच्या विचाराच्या विचारव्यूह जो आहे गाडगेबाबांचा, त्या केंद्रस्थानी काय होतं तर भुकेल्या माणसाला अन्न, तहान ला तहान लागलेल्या माणसाला पाणी, बेघरांना आसरा, बेरोजगारांना रोजगार, उघड्यांना वस्त्र, गरीब तरुण तरुणींचे लग्न, दुःखी निराशांना हिंमत, अंध पंगू रोग्यांना औषधोपचार, गरीब मुलांना शिक्षणासाठी मदत, हा एक प्रकारची आचारसंहिता जी आहे ती गाडगेबाबा महाराष्ट्रभर सांगत होते. आणि ह्या आचारसंहितेचं सूत्ररूपानं मांडणी करण्याचं काम बन्सीलाल कदम करतायत. म्हणजे मगाशी मी उल्लेख केला की बन्सीलाल तुकाराम कदम हे जे आहेत हे घरंदाज वारसदार आहेत. आता ह्यांना मी घरंदाज वारसदार असं का म्हटलेलं आहे, तर हे संत गाडगेबाबांच्या विचारांचे पाईक असलेले बन्सीलाल कदम ह्यांचे वडील तुकाराम बुवा हे गाडगेबाबांचे लाडके शिष्य होते. म्हणजे एकोणीसशे पाचपासून ते एकोणीसशे छप्पनपर्यंत म्हणजे गाडगेबाबांच्या मृत्यूपर्यंत त्यांचे वडील तुकाराम तुकाराम बुवा हे गाडगेबाबांच्या बरोबर भ्रमंती करत होते. अगदी गाडगेबाबांच्या निधनानंतर देखील ते गाडगेबाबांचे विचार लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी वयाच्या शहाण्णव्या वर्षापर्यंत कार्यशील होते. या बन्सीलाल कदमांची दुसरी एक ओळख आहे, ते म्हणजे हिंदू एकता आंदोलनाचे प्र प्रदेशाध्यक्ष नारायण कदमांचे ते धाकटे बंधू होत. पण बन्सीलाल कदम हे गाडगेबाबांच्या विचारांचे सच्चे प्रसारक आहेत. त्यांनी एक पुस्तिका लिहिलेली आहे. त्या पुस्तिकेचं नाव आहे संत शिरोमणी गाडगेबाबा. आणि ही जी पुस्तिका आहे या पुस्तिकेच्या हजारो प्रतीचं वाटप हे त्यांनी शाळांच्यामध्ये सांगली किंवा मिरज कुपवाड शाळामध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर गाडगेबाबांचे विचार आणि छायाचित्रांचे मुखपृष्ठ असलेल्या वह्या ज्या आहेत त्या वह्यांचं वाटप देखील सांगली शहरामध्ये ते दरवर्षी न चुकता करतात. म्हणजे त्यांच्याकडे संत गाडगेबाबांची दीडशेहून मूळ छायाचित्र आहेत. एवढंच नव्हे तर सांगलीला संत गाडगेबाबांचं कीर्तन झालं होतं, या कीर्तनाचं छायाचित्र देखील त्यांच्याकडे आहे. ते स्वतः संत गाडगेबाबा पतसंस्थेच्या माध्यमातून पिग्मी एजंट म्हणून पिग्मी गोळा करण्याचं काम करतात. त्यांनी धोबीकाम करणाऱ्या, इस्त्रीकाम करणाऱ्या लोकांचं संघटन केलेलं आहे. गाडगेबाबा कीर्तनाच्या अगोदर आपला परिसर स्वच्छ करत, त्याच पद्धतीनं बन्सीलाल कदम हे देखील आपल्या घराभोवतीचा परिसर रोज स्वच्छ करतात. त्यांचे आणखीन एक काम आहे की सांगलीच्या माळी थिएटरजवळ गुलमोहर कॉलनी आहे आणि या गुलमोहर कॉलनीमध्ये एक अजब कॉर्नर विचारधन नावाचा फलक आहे. या फलकावरती ते गेली पंधरा वर्ष रोज फलक लेखन करतात. त्यांनी फलकावरती केलेलं लेखन समाज माध्यमातून व्हायरल होतं आणि हे त्यांचे विचार बघून अनेक लोक देखील त्यांना सुविचार पाठवतात. त्यांच्या स्वतःकडे चार हजार सुविचारांचा संग्रह आहे. एकदा लिहिलेला विचार ते दुसऱ्यांदा लिहित नाहीत, पण समाज माध्यमांच्या माध्यमातून त्यांचं हे सुविचार लेखन गेली पंधरा वर्ष अथकपणे सुरू आहे. त्याची ते बहुभाषिकत्व आणि सर्व धर्म समभाव जपतात कारण दर शुक्रवारी ते हिंदीमध्ये सुविचार लिहितात. कारण या परिसरामध्ये बिलाल मशीद आहे. या बिलाल मशिदीसाठी नमाज पठण आणि प्रार्थनेसाठी अनेक मुस्लिम बांधव येतात. तेव्हा त्यांच्या सोयीसाठी म्हणून दर शुक्रवारी बन्सीलाल कदमांचा सुविचार हा हिंदीमध्ये लिहिलेला असतो. त्यांनी देवकीनंदन फाउंडेशन स्थापन केलेलं आहे आणि महानगरपालिकेनं त्यांना कुपवाड शहराच्या हद्दीमध्ये पंचवीस गुंठे जागा दिलेली आहे. या परिसरामध्ये संगीत विद्यालय सुरू करण्याचा त्यांचा मानस आहे. तेव्हा संत गाडगेबाबांचे हे घरंदाज अनुयायी संत गाडगेबाबांच्या निधनानंतर सत्तर पंच्याहत्तर वर्षांनी देखील त्यांचा जो विचार आहे तो लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा सातत्यानं प्रयत्न करीत आहेत. एवढंच नव्हे तर बन्सीलाल कदम यांनी संत गाडगेबाबांच्या जीवनावरती एक डॉक्युमेंटरी देखील केलेली आहे. ही डॉक्युमेंटरी शाळा शाळामधनं दाखवण्याचा त्यांचा विचार आहे. ते कवी आहेत, त्यांना राष्ट्रीय सामाजिक पुरस्कार मिळालेला आहे. तेव्हा आपल्या वयाच्या पंच्याहत्तरीनंतर देखील ज्येष्ठ नागरिकांनी आनंदानं कसं जगावं. आणि मला बन्सीलाल कदमांचं काम बघितल्यावर असं लक्षात येतं की महात्मा गांधींच्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये गावगाड्यातली, शहरातली छोटी मोठी माणसं ही मोठी क्रांती करणारी झाली. तसंच ज्या नामदार गोपाळकृष्ण गोखलेंनी असं म्हटलेलं आहे की ज्या राष्ट्रामध्ये मोठ्या चारित्र्याची छोटी माणसं संख्येनं जास्त असतात त्या त्या राष्ट्राचं राष्ट्रीय चारित्र्य हे चांगलं असतं. तेव्हा अशा प्रकारचं गाडगेबाबांच्या विचाराच्या प्रचार आणि प्रसारासाठी वयाच्या पंच्याहत्तरीनंतर देखील कार्यरत असलेले सांगलीचे कवी बन्सीलाल कदम हे जे आहेत हे कर्तृत्वान ज्येष्ठ नागरिकत्वाचं प्रतीक म्हणून आपण त्यांच्याकडे पाहायला पाहिजे. मित्र, बन्सीलाल कदम यांच्या संदर्भातला हा जो व्हिडिओ आहे हा दैनिक सकाळमध्ये माझे पत्रकार मित्र जयसिंग कुंभार यांनी लिहिलेल्या लेखावर आधारित आहे.